अनु, हाय कर. नमस्कार मंडळी, तर आम्ही निघालेलो आहोत आज संडेचं बाहेर, कारण संडेला घरी कोणी नाश्ता करत नाही, त्याच्यामुळं बनवून वेस्ट करण्यात काहीच अर्थ नाही. मग यांना सगळ्यांना डोसाच खायचा असतो आणि इतकं आवडीनं बाहेरचा डोसा खातात की बस. घरात केलेलं यांना संडेला काहीच नको असतं. पण मी काही डोसा खाणार नव्हते. माझ्या व्हिडिओच्या मध्ये मध्ये करायला तर ही रेडीच असते. मी डोसा खाणार नव्हते, मी फक्त चहाच घेणार होते. त्यामुळे यांचं सगळ्यांचं होईपर्यंत वाट बघत बसावी लागली. तर ठीक आहे म्हणलं, रविवारचा दिवस आहे, मस्त एन्जॉय करूया. मग नंतर फायनली माझा चहा आला आणि इतका सुंदर चहा इथं भेटतो, खरंच मी तुम्हाला नाही सांगू शकत. आणि मग नंतर चहा घेतला. तसं मी जास्त चहा नाही घेत, कधी कधीच घेते, कारण मी कॉफीच घेते. चहाची आता खरंच सवय सुटली आहे आणि घरात तर चहा पिऊन खूप दिवस झालेले आहेत. कळते पण वळत नाही म्हणल्यासारखंच आहे. चहा पिऊन खूप आपल्या बॉडीला नुकसान होते हे माहिती आहे, तरी पण चहा घेतल्याशिवाय दिवस नाही कटत असं म्हणल्यासारखं काम झालं आहे. चहा कॉफी काय असो, पण ते घेतलंच पाहिजे सकाळी उठल्याच्या नंतर. लेकरांचा गोंधळ काही संपत नव्हता, कसं बसं त्यांना आटपलं आणि नंतर आम्ही निघालेलो आहोत बाहेर. मी आले होते डीमार्टला, कारण बरेच दिवस झाला होता आता काही पण खरेदी केली नव्हती. म्हणलं आता जे जे गोष्टी लागणार आहेत त्या सगळ्या काही गोष्टी घेऊनच घरी जावं, कारण असं तर वेळ भेटत नाही. सगळ्या गोष्टी घेऊन झाल्या आणि आता दिसला खेळण्यांचा सेक्शन. लेकरांना तिथून बाहेर काढणं खरंच अवघड होतं, कारण ते काही ना काही घेतल्याशिवाय तिथून निघत नाहीत. मग नंतर म्हणलं खेळण्या तर असंही खूप साऱ्या पडून आहेत घरात, मग त्यांना चॉकलेट्सच घेऊन दिली. आणि घरामध्ये चॉकलेट ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण आमच्याकडे खूप सारे लेकरं आहेत, ते आल्याच्यानंतर खूप धिंगाणा करतात. मग त्यांना एक एक चॉकलेट दिली की एवढं शांत बसतात की बस. त्याच्यामुळे मी चॉकलेट घेऊनच ठेवत असते. मग नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मी लिंबू घेऊन आले होते. आमच्या सासूबाईंचा आज लिंबाचं लोणचं घालायचा बेत होता. त्यांच्या हातचं लोणचं खरंच खूप कमाल असतं आहे आणि मला वाटत नाही की असं लोणचं अजून कुणी घालू शकतं, कारण खरंच त्यांनी खूप छान घालतात. मग त्यांना मी मदत केली थोडीशी, पण सगळं त्यांनीच केलं. जेवणासोबत जर लोणचं असेल ना तर खूप मज्जा येते जेवण करायला, मला तर खूप आवडतं. त्यामुळे आम्ही घरात अशी लोणची घालतच असतो. सगळ्यांनी कसंही बाहेर नाश्ता केला होता. आता जेवायची फक्त मी आणि आमच्या सासूबाई दोघीच राहिलेलो होतो. मग आता काय करावं काय करावं विचार चालू आहे. पण मग ठरलं आमचं की रव्याचे उत्तप्पे करायचे. मग आम्ही लगेच रवा भिजवला आणि गरम गरम रव्याचे उत्तप्पे केले आणि लगेच चटणी पण करून घेतली आणि मस्तपैकी आम्ही जेवण केलं. नंतर मग मला आणखीन बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या, कारण संडे आहे म्हणलं की आमचा एकतर निवांत असतो आणि हेअर केअर नंतर स्किन केअर त्याच दिवशी मी सगळं काही करत असते, कारण बाकीचे सहा दिवस नंतर मला कसलाच वेळ भेटत नाही. मग हे जे लोणचं केलं होतं ते एकदम झक्कास झालेलं आहे. लगेच आम्ही खाऊन पण बघितलं, खूप छान टेस्ट आलेली आहे त्याला. लगेच हे एका काचेच्या जारमध्ये त्याला पॅक करून ठेवलं.
आता माझे सगळे काम झाले की आम्ही जाणार आहोत मम्मीकडे, कारण तिने आम्हाला संध्याकाळी जेवायला बोलवलेलं आहे. सो आजसाठी इतकंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बाय.